राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष अमरभैया देशमुख व त्याचप्रमाणे गावचे सरपंच रमेश मुंडे व सर्व सदस्य, ज्येष्ठ नागरिक यांच्या उपस्थितीत गेल्या अनेक महिन्यापासून रस्त्याचे काम बंद होते, त्यामुळे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष अमरभैया देशमुख यांनी दिला आहे.
समस्त गावकरी एकजुटीचा.
आज सार्वजनिक बांधकाम विभाग अंबाजोगाई या ठिकाणी ममदापूर परळी ग्रामपंचायतचे सर्व ज्येष्ठ नागरिक, सरपंच, सदस्य आणि तरुण या ठिकाणी जमले. रस्त्याचा प्रश्न होता, तो रस्त्याचा प्रश्न लेखी देऊन आज सार्वजनिक बांधकाम विभागाचे एई कर्मचारी यांनी लेखी, मुंडे साहेब यांनी लेखी देऊन आश्वासन दिले, उद्या काम चालू करण्यात येईल. जर उद्या काम चालू झालं नाही तर ममदापूर गावचे सर्व रहिवासी आणि गावातील महिला, तरुण, बचत गट सगळे मिळून येऊन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळं ठोको आंदोलन करण्यात येईल. हे या ठिकाणी शब्द गावकऱ्यांच्या वतीने देताव. एवढं बोलताव, थांबताव.
नका तुम्ही पत्र देऊन रिकामं झाला काय नाही. उद्या नाही चालू झालं, परवा दिवशी 100%
साहेबांचा शब्द म्हणजे शब्द. बघू ना, विश्वास ठेवणार.